घरातून वरून.
इकडून उडून गेले दादा.
हा हा समोरून.
हॅलो.
काय ते इथनं उडून गेलं का?
इथनं उडून ती मोरी पडलंय.
आता ठेवू दे ठेव काही.
हे सगळंच उडालं होतं.
हा, हे सगळं.
काय हो काही दादा दादा.
तेव्हाचे काय फोटो वगैरे काढले होते? पंचनाम्याच्या वेळेस ते दाखवा फोटो, कारण आता तुम्ही नीट केलंय.
आता केलं.
हा, पण तेव्हा दाखवताना फोटो दाखवा.
आता ही मोरी बघून मी चिडाय पडलेली आहे. लय नुकसान झालेलं आहे मोरी.
ही शेडच गेलेलं आहे उडून आमचं तर बाहेर.
किती वाजता घडली घटना मावशी?
आ?
किती वाजता?
काल अं, चार वाजले होते.
हं? हं.
चार साडेचारच्या दरम्यान.
लय वारण वावधान होतं, लय मोठं होतं भरपूर.
हा, घ्या, घ्या, घ्या. बाहेर या, बाहेर, आहे.
सगळं उडालं.
अविनाश.
ते पण सुदैवाने ना इकडे कोणाला काही लागलं नाही, कोणाला काही लागलं नाही, काही जनावरांना लागलं?
जीवितहानी झाली नाही. जनावरांना लय लागले. जनावरांना इतक्या लय लागले मोरे. इकडे ती काय काय
नाही नाही, जनावरांना लागले माहिती आहे.
लागलंय. शेड बी गेला उडून.
नाही नाही, तेही मान्य आहे, पण जीवितहानी तशी नाही, कोणाला लागलं वगैरे असं काय नाही.
गाड्या घ्या मोरे. हॅलो. जीवितहानी झाली नाही. नाही, इथं बघू दे. चला चला, आता जायचं तिकडे. ते महत्वाचं आहे. हे अख्खं बांधकाम त्यांचं बी पडलंय, पण चल तिकडे बघू आता. फोटो काढलेत का?
आता पंचनाम्याला पंचनाम्याला आले. हो, आता ते साडेनऊ टेस्ट आहे, आयसीयू मध्ये आहे.
पण पण फोटो काढा मला.
पंचनामे करतील हो.
तुम्ही सांगा तेवढं.
आता हे यांचं काय होतं?
उडून गेलं सगळं.
बरं.
एवढं महत्वाचा.
पवार कोण?
गाड्या घ्या म्हणा, गाडीत चालेल.
हे इकडचं डावीकडचं घ्या.
सगळं. हा,
हे हे घ्या ना.
मधलं उडालं.
घरावर तर एक सुद्धा पत्रा राहिला नाही.
कोणाला काही लागलं वगैरे नाही ताई?
लागलं नाही.
बरं बरं,
लागलं. निबर म्हणजे काय समजा इमानाने उडून गेलं वरती वर.
चौकस.
एक पसारा नाही झाला.
बरं, वरचं वरचं घ्या.
सगळं उडून गेलं. हा, वरलं सगळं उडून गेलं.
हा, लय झाला धिंगाणा, माल बिल भिजलाय लोकांचा.
लागलं, जीवितहानी झाली नाही ना.
घेर बी आहे कुठे येऊ?
सगळं मागून
हो, सोडून गेलं.
रस्त्याला जाऊन पडलो. हम्म, रस्त्याला तिकडल्या त्याच्यावर दोंड पडले दादा, आणि त्यांचा चाळीस पत्र घ्या.
तुझा हो, त्याचं एवढं बघू, समोरच आहे घर.
चल. आणि बसू.
काय
बोलला जाऊन पडला इथं इथं जवळ.
इकडले पत्र फुटले, इकडले पत्र फुटले वरचे पडून. हा, लेकर मध्ये होते, त्या लेंटन खाली उभा राहिले म्हणून बरं झालं. हा, काहीच लागायला नाही, फुटल्या, नुकसान झाली.
नाही, सुदैवाने दगड वगैरे पडले, कोणाला लागलं नाही, ते महत्वाचं आहे. हो
पत्रा एक बी राहिलं नाही निघलं. ते काय तिथं ढिगारा घातलाय गोळा, कुडमुडा होऊन पडले तर पत्र.
हो,
काल किती वाजता घडली ही घटना?
हा, पाच पाच साडेपाच ला झाली.
किती वाजता?
कुणी बघितलं घड्याळात पसारा
साडेपाचच्या टाइम, चार साडेचार.
बरोबर ना.
वावरायलाच. हा
आता पंचनामा करायला येतील, तहसीलदारने सांगितलं ते थोड्या वेळात येतील, फोटो काढून करतील पंचनामा.
हो बर बर. हो हो हे काय इकडलं सध्या फुटले तर वरले पत्र.
हं, किती नुकसान झालं असेल?
नुकसान एवढी मोठी झाली का राहिले आता मध्ये भिजून समजा गेले की माल भिजला, समजा भिजलंच की खायचं प्यायचं सध्या भिजलं मधलं काय राहिलंय त्याच्यामध्ये? हा? आता पत्रे उडून गेले म्हणजे खाली कुठं हात लावायचा? असल्या वाऱ्या वावदानात कुठं लावायचा? हं? काहीच राहिलं नाही. भांडे फुटले, ते म, इटा पडून वरच्या पत्रे ते आडोशी समजा बाहेरच आहे ते की लेकर होते तिथं लेंटेन खाली उभा राहिला नुसतं घेऊन. इलाज काय आता, काय होणार आहे त्याच्या पुढं काय आता? हं?
लागलं तर नाही ना कुणाला?
लागलं नाही, लागलेलं लबाड कशाला बोलायचं, नुकसान झाली नुसती. हा, आडू नीट नीट करायला नाही. पंधरा सोळा पत्र होते, एक पत्रा राहिला नाही. भांडे फुटले, ते आडू बाहेर पडले, नुकसान झाली एवढीच. हा, हे काय इथले मधले पत्र फुटले, समजा भिजा भिज झाली, खायचं सध्या राहिलं नाही की नीट नीट. आता काय एक नसतंय मध्ये घरात, काय एक नाही मध्ये. ते काय वरला पत्रा फुटला आहे, ते सगळ्या शिर समजा खराब.
काय झालं सगळं काल पावसामुळे, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धाराशिव तालुक्यात नुकसान झाले, काय सांगाल?
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळाले ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे.
अ, मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये अ, जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शनास आलं? कुठल्या कुठल्या भा- अ, अ, घरांचं किंवा कशा कशांचं नुकसान झालंय?
हे नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत अ, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.